आज थोड्याच वेळात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा, तर सतरा हजार रुपये हेक्टरीप्रमाणे शेतकऱ्यांना इथे मिळणार आहे. तर आज मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलेलं आहे की तुमचे जे काही पीक विम्याचे पैसे आहेत ते डी बी टीच्या माध्यमातून खात्यामध्ये टाकण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता थोड्याच वेळात शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जो काही पीक विमा आहे ते डी बी टीच्या माध्यमातून पैसे जमा होण्यास इथं सुरुवात होणार आहे. जे की किती मिळणार आहे सरासरी, जे की सरासरी मिळणार आहे इथं सतरा हजार रुपये जे की रक्कम आहे ते शेतकऱ्यांच्या डी बी टी खात्यामध्ये. तर आता यामध्ये पहिला टप्पा जो आहे यामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेला आहे. यामध्ये जास्ती पाऊस, दुष्काळ, गारपीट, कीडरोग कीडरोग तर यामध्ये सतरा हजार रुपये किती मिळणार आहे, सतरा हजार रुपये याप्रमाणे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता याचं जे काही पेमेंट आहे ते शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. काही दिवसांपासून पीक विमा रक्कम चर्चेमध्ये सुरू होता की कधी वाटप इथं होणार आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये सर्व पूर्ण सर्वे जे काही इथं पूर्ण झालेले आहे. तर आता ज्या जिल्ह्यातील सर्वे इथं पूर्ण झालेले आहेत तर अशांमध्ये पीक विमा मंजूर होऊन जे की थोड्याच वेळांमध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये इथं जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर आज जे काही सर्व शेतकरी बांधवांसाठी खुशखबर आहे, सरासरी किती पीक विमा इथं तुम्हाला मिळणार आहे ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. तर यामध्ये सरासरी जो काही पीक विमा आहे खात्यामध्ये सात ते सतरा हजार रुपये किती मिळणार आहे, सात ते सतरा हजार रुपये हेक्टरीप्रमाणे जे काही पीक विमा इथं शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर काही ठिकाणी पंचवीस हजार रुपये एवढी जी काही रक्कम आहे ते शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये इथे जमा होईल. तर आता हे जे पैसे आहेत ते कोणत्या जिल्ह्यांमध्ये सुरू झालेले आहेत ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. तर यामध्ये जे काही जिल्हे आहे तर सर्वप्रथम यामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, जळगाव, नंदुरबार, धुळे, यवतमाळ, वर्धा, सोलापूर, उस्मानाबाद, परभणी, हिंगोली, नांदेड. तर या जिल्ह्यांमध्ये काय आहे, जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे पैसे जे आहे ते जमा होण्यास इथं सुरुवात झालेली आहे. तर आता लवकरच महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात पीक विम्याचे पैसे इथं जमा होणार आहे. तर आता यामध्ये आपण जाणून घेऊया तर कोणकोणते जिल्हे आहे. सर्वप्रथम यामध्ये अमरावतीमध्ये पेमेंट सुरू झालेलं आहे, लाईव्ह खात्यामध्ये पैसे इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता सरासरी अमरावतीमध्ये चौदा ते सतरा हजार रुपये याप्रमाणे मिळत आहे. अकोल्यामध्ये सुद्धा पेमेंट इथं लाईव्ह झालेलं आहे, बारा ते सतरा हजार रुपये याप्रमाणे मिळत आहे. बुलढाण्यामध्ये सुद्धा पेमेंट सुरू झालेलं आहे. तर यामध्ये जे की दहा ते पंधरा हजार रुपये याप्रमाणे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे की थोड्याच वेळांमध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे.
त्यानंतर जे ते आपल्या यामध्ये जळगाव, जळगावमध्ये सुद्धा लाईव्ह पेमेंट इथं खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर इथं तेरा ते सतरा हजार रुपये याप्रमाणे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. धुळेमध्ये सुद्धा पेमेंट इथं लाईव्ह झालेलं आहे, म्हणजे खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता थोड्याच वेळात सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा होईल. तर अकरा ते सोळा हजार रुपये याप्रमाणे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा होत आहे. नंदुरबारमध्ये सुद्धा इथं लाईव्ह झालेलं आहे. नऊ ते चौदा हजार रुपये याप्रमाणे शेतकरी बांधवांच्या खात्यात पैसे इथं जमा होत आहे. वर्ध्यामध्ये सुद्धा पेमेंट इथं सुरू झालेले आहे. तर पंधरा ते सतरा हजार रुपये, साडेसतरा हजार रुपये याप्रमाणे शेतकरी बांधवांच्या खात्यात पैसे जमा होत आहे. नांदेडमध्ये सुद्धा पेमेंट इथं खरीप रब्बी अग्रिम पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. तर यामध्ये बारा ते अठरा हजार रुपये मिळत आहे. यवतमाळमध्ये तेरा ते एकोणीस हजार रुपये. तर आता हे जे खालचे जे जिल्हे आहे, काय आहे खालचे जे काही जिल्हे आहे, तर हे जिल्हे काय आहे प्रोसेसिंग आहे, तर यामध्ये लवकरच इथं जमा होईल. तर आता यामध्ये हिंगोलीमध्ये काय झालेलं आहे, प्रोसेसिंगमध्ये आहे, म्हणजे नऊ ते पंधरा हजार रुपये इथं मिळतील. तर यामध्ये परभणीमध्ये सुद्धा पेमेंट सुरू झालेलं आहे, पण प्रोसेसिंगमध्ये आहे. तर यामध्ये किती मिळणार आहे, अकरा ते सतरा हजार रुपये. त्यानंतर इथे आपलं लातूर काही दिवसात इथं जमा होईल, म्हणजे बाकी आहे. उस्मानाबादमध्ये काही दिवसात जमा होईल, म्हणजे सून आहे, म्हणजे लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा होईल. तर ते कधी जमा होईल ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, नाशिक, तर हे जे जिल्हे आहे कमिंग सूनमध्ये आहे, म्हणजे हे जे काही जिल्हे आहे बाकीमध्ये आहेत, तर लवकरच या जिल्ह्यात जमा होईल. त्यानंतर आपले जे काही जिल्हे आहेत ते कोल्हापूर, पुणे, नाशिक, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर. तर छत्रपती संभाजीनगर पेंडिंग आहे, जालनासुद्धा पेंडिंग आहे, बीडसुद्धा पेंडिंग आहे. बाकीच्या जिल्ह्यांमध्ये सून म्हणजे यामध्ये दहा ते पंधरा दिवसाचा कालावधी लागू शकतो तुम्हाला पैसे जमा होण्याकरिता. तर घाबरण्याचं काही कारण नाही, लवकरच तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे तर जमा केले जाईल. त्यानंतर जे जिल्ह्यामध्ये नागपूर आहे आपलं, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हे जे मंजुरी प्रक्रियेत आहे, म्हणजे पेंडिंग आहे, लवकरच या जिल्ह्यांमध्ये अपडेट इथं येणार आहे. तर जशी काही अपडेट येईल तर सर्वात पहिले आपल्या चॅनलवरती तुम्हाला अपडेट मिळेल. त्यानंतर जर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नसेल तर तुम्ही हे काम लगेच करा. तर पुढील का काळजी करू नका. तर तीन ते पाच दिवसाच्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे सतरा हजार रुपये याप्रमाणे पैसे तर जमा होणार आहे. यावर्षी जे काही अतिवृष्टी असेल, गारपीट असेल, कोरडवाहू असेल, दुष्काळी असेल, तर हजारो पिकाचे नुकसान इथं झालेले आहे. तर आता ज्यांचे पंचनामे झालेले आहे, काय झालेलं आहे पंचनामे, तर अशांच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम ही जमा होणं सुरुवात झालेली आहे.
तर आता पीक विम्याचे पैसे जमा नाही झाले तर काय करायचं? सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या बँक पासबुकवर तुम्हाला एंट्री करून घ्यायची आहे की तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले का, तर जवळच्या बँकमध्ये जाऊन तुम्ही चेक करून घ्या. दुसरं जे आहे आधार लिंक आहे का, तुम्ही तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे की नाही ते सुद्धा तुम्हाला इथून चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचं डी बी टी लिंक आहे की नाही ते चेक करून घ्या. मोबाईल नंबर जे काही फॉर्म भरता वेळेस दिला होता तर त्याचं जे काही स्टेटस आहे काय चेक करायचं आहे, स्टेटस चेक करून घ्यायचं आहे पीक विमा ऑफिशियल पेजवरून. पीक विमा असं टाकायचं आहे पहिल्या लिंकवरती क्लिक करून. त्यानंतर इथं आपला जो काही म पॉईंट येते पंचनाम्याचा, काय येते आपला पॉईंट, पंचनाम्याचा पॉईंट येते. नुकसान भरपाईचे पंचनामे झाले की नाही ते तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही ग्रामसेवक किंवा तलाठीला भेट देऊन घ्यायचं आहे की आमचे पंचनामे इथं पूर्ण झाले का चेक करून घ्या. त्यानंतर जे आहे या जिल्ह्यांमध्ये सात बारा, आधार कार्ड, बँकेचं पासबुक, तक्रार, तर या जिल्ह्यांमध्ये तीन ते सात दिवसाच्या आत भरपाईची रक्कम इथं सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा इथं जमा केला जाणार आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.